लोकशाहीमध्ये निवडणूक जिंकणं जितकं महत्त्वाचं, तितकंच दिलेलं वचन पूर्ण करणंही महत्त्वाचं असतं. शिवशाहू विकास आघाडीच्या नवनिर्वाचित नगरसेवकांनी हीच लोकशाहीची खरी ताकद दाखवून दिली आहे. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारादरम्यान प्रभाग क्रमांक 2 मधील करांडे मळा गल्ली नंबर 2 येथील नागरिकांनी पाण्याच्या तीव्र समस्येकडे लक्ष वेधत कूपनलिका खुदाई करण्याची मागणी केली होती. यावेळी उमेदवार परवेज लतीफ गैबान यांच्यासह रणजित जाधव, पद्मा सावरतकर आणि यास्मिन तासगावे यांनी नागरिकांना शब्द दिला होता की 16 तारखेला गुलाल लागला की 17 तारखेला तुमच्या गल्लीमध्ये बोरिंगची खुदाई होईल. निवडणूक पार पडली, विजय मिळाला आणि अवघ्या दुसऱ्याच दिवशी दिलेल्या शब्दाला कृतीची जोड देत नगरसेवक परवेज लतीफ गैबान यांनी स्वखर्चाने कूपनलिकेची खुदाई करून वचनपूर्ती केली. या कामामुळे गल्लीतील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून लोकप्रतिनिधींवरचा विश्वास अधिक दृढ होत झाला आहे. निवडणुकीपूर्वी बोलणं सोपं असतं, पण निवडून आल्यानंतर काम करणं हेच खऱ्या नेतृत्वाचं लक्षण आहे, अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली. बोरिंग खुदाईच्या प्रसंगी परिसरातील महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनीच या तत्काळ निर्णयाचे व कामाचे स्वागत करत नगरसेवकांचे आभार मानले. शब्दाला किंमत देणारा नेता परवेज गैबान आणि कृतीतून विकास साधणारी शिवशाहू विकास आघाडी हीच खरी आदर्श राजकारणाची दिशा आहे, असे नागरिकांकडून बोलले जात आहे.